तर शेतकरी मित्रांनो, आज 16 डिसेंबर 2023 काही शेतकरी आपल्या शेतामध्ये सकाळी सकाळी कपाशी या पिकाचे पीक पाहणी करता आलेले आहेत. विशेष म्हणजे युवा शेतकरी आणि युवा शेतकऱ्यांनीच या पद्धतीचा अवलंब गेल्या 2 वर्षापासून जास्तीत जास्त कपाशी या पिकामध्ये असो किंवा इतर कुठल्याही पिकामध्ये केलेला आहे. तर आपल्यासोबत युवा शेतकरी आहेत. आपण सर्वप्रथम त्यांचा परिचय घेऊया आणि कुठून आले आणि त्यांनी या पद्धतीचा अवलंब केलेला आहे का याचीसुद्धा आपण माहिती घेऊया. तर आपलं नाव काय?
प्रणय काजे.
गाव?
उसनेर म्हणून खेडेगाव आहे, नांदगाव खंडेश्वर तालुका, अमरावती जिल्हा.
हां, आणि आपण?
हे माझे वडील.
वडील, त्यांना घेऊन आले तुम्ही?
हो, त्यांना घेऊन आलो.
आणि सोबत?
हा माझा लहान भाऊ आहे आणि माझे आती भाऊ.
हां, म्हणजे परिवाराला घेऊन आले तुम्ही?
हा, सगळ्यांना दाखवायला आलो आणि अजूनही आणत होतो पण आता आले नाही बाकी.
हां हां, बरं. तर तुम्ही या पद्धतीने केलेलं आहे का?
हो, या वर्षी लागवण केली आहे. पहिलं वर्ष आहे आपलं.
हां, काय कशाची केली?
आपण हेच 4 बाय 6 बाय 1 पद्धतीने आपण केलं, अमृत पॅटर्न पद्धतीने.
कपाशी.
कपाशी.
आणि दुसरं कोणतं पीक घेतलं आपण?
तसं आपण सध्या मिरचीचं व्यवस्थापन चालू आहे आपलं अमृत पॅटर्न पद्धतीने.
बरं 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 बरं.
सोयाबीनचं थोडंफार केलं आपण. हा, पुढच्या वर्षी आपण सगळ्याच पिकांचं करणार आहे.
तुमचं चॅनल पण आहे यूट्यूब?
हा, युवा चॅनल आहे आपलं.
हां, काय काय नाव आहे यूट्यूब?
युवा कास्तकार म्हणून चॅनल आहे.
त्याच्यावर बरेच अमृत पॅटर्नचे व्हिडिओ येतात.
हा, पूर्ण व्हिडिओ त्याच्यावर येत राहणार आता.
बरं बरं. तर आपल्याला अनुभव काय वाटतो सुरुवातीला जेव्हा आपण याची लागवड केली, हे 4 आणि 6 अंतर जे आहे हे म्हणजे पारंपरिकपेक्षा टोटली थोडं वेगळं आहे.
काही सांगायचं कामच नाही. पारंपरिकमध्ये आणि त्या अमृत पॅटर्नमध्ये इतका जमीन आसमानचा फरक आहे.
हं, हं.
आता जेव्हा आपण पहिल्यांदा लावतो तेव्हा आता सव्वा बघून तर आपणही विश्वास करू शकत नाही, पण जेव्हा लावतो आपण जसा धीरे धीरे जसा टाइम जाते तेव्हा आपल्याला समजते की अमृत पॅटर्न हे काय कमाल आहे.
हं. हं, हं. बरं, आणि सुरुवातीला तुम्हाला विरोध झाला असेल ना?
विरोध भयानक, म्हणजे घरचाही थोडाफार विरोध झाला, पण घरचे सपोर्ट करणारे आपल्याला, कारण आपण या म्हणजे शिक्षण सोडून आपण
हं. सुरुवातीला आईचा झाला का वडिलांचा झाला?
दोघांचा झाला, सगळ्यांचा.
का तुमच्यासोबत आहे तुम्ही, का तुम्हाला सुरुवातीला काय वाटलं?
माझं कसं, आम्ही पहिले पराठे लावत जाऊ पराठे.
पारंपरिकमध्ये.
हा, ते कसं यावर्षी आता हे मुलं झाले, शेतीत हे केलं त्यांनी, तर एक आपण दिनेश भाऊन सांगितलं अमृत काकाच्या अमृत पॅटर्नच्या नियोजन आम्ही म्हणलं
हां हां. हं, हं.
करणार आहे.
ठीक आहे करा.
तसा विरोध काहीच नव्हता.
हां हां.
सर्वांनी मग त्यांना हे केलं, चाललं बघा.
हां हां. हां.
आपण लागवण केली आणि
सुरुवातीला तुम्हाला गावातले लोक हसले असतील.
लोक खूप
सगळं आताही हसते
हं.
आता हे केलं आहे सुरुवातीलाही आता म्हणते खर्च खूप आहे.
थोडा, आताही म्हणजे असा विरोध करते मागून. खर्च खूप आहे म्हणतात.
हां हां. तर आता काय
टाकलं पहिले 4 बाय 6 त्यालाच पण लोक हे करत होते आम्हाला
हसायचे?
आता व्हिडिओद्वारे आपण समजावून सांगतो, पण कसं आहे शेवटी आपण झालो लहान वयानी, आपलं
कसं ते
हं, हं, हं.
नाही ऐकत कोणी.
हा हो. तर आपलं पहिले कापूस वेचणी झाला का?
पण ते
हो, पहिला कापूस
हा याचा झाला.
किती निघाला आतापर्यंत?
आता आपल्या समजा दोन वेचणी झाल्या.
आता
पहिला 12 क्विंटल निघाला, नंतर 8 क्विंटल निघाला.
हं, हं. किती एकरमध्ये?
20 आपलं 2.75 एकर क्षेत्र आहे समजा, 3 2.75 एकर तर अजून 10-12
अजून अजून निघेल ना बरंच?
अजून आम्ही कमीत कमी 10-15 पकडला.
क्विंटल तर कुठेच निघाला. आता व्हेरायटी आपली यावर्षी नाजूक होती, म्हणजे कमी, थोडीशी बोन पीस लहान होतं, वजन कमी, जमिनी हलकी, पहिलं वर्ष होतं.
हं, हं, हं. हां, हो, व्हेरायट्या चुकल्या.
व्हेरायटी थोडी पहिलं
पुढच्या वर्षी
पहिलं वर्ष बऱ्याच चुका झाल्या.
व्हेरायटी थोडी.
बऱ्याच चुका झाल्या.
पण पारंपरिकपेक्षा किती पट उत्पादन येईल तुम्हाला?
म्हणजे आता खूप भयानक जास्त फरक आहे, कमालच अमृत पॅटर्नची.
हं.
खाली आम्हाला काय 4-5 4-5 पकडून घ्या तुम्ही,
हां.
म्हणजे इतकी जे आता
चार पाच आता मग 4-5चा पाला आम्ही.
हां, हां.
हो, इतकी मागच्या वर्षी त्या शेतात एवढी होती पराठी, तर आता सध्या म्हणजे 7 फूट तर आहेच, कुठंच नाही गेली आणि व्हेरायटी सगळी त्याची.
असं. हं. ते तुम्हाला कसं आहे, बांधणी करा पुढच्या वर्षी हेच अंतर घ्या. हे 5-7 एक आहे की नाही, हे 5-7 एक घ्या, पण बांधणी करा.
हो.
म्हणजे बांधणी केल्यानंतर काय एक वर्ष राहते आणि जे आपलं लिमिटेड तुमची जमीन हलकी आहे, बोंडसड येणार नाही तेवढी.
हलकी आहे, आपला भारी आहे, असं काही नाही आहे, पण आपण हलकी ती लागवण करू आपण.
हं.
आपण यावर्षी हलकीच लावलो, चला बरोबर.
चाल चाल. तर युवा शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
युवा शेतकऱ्यांना एवढं सांगणार की आता अमृत पॅटर्न आहे आपलं एवढं मोठं जे आहे मार्गदर्शन मिळते, आता सगळं फ्रीमध्ये आहे.
हं. हं.
असं कोणी आता या जगात तर नाही या फ्रीमध्ये मार्गदर्शन करणारं. पण त्यांना एवढं सांगतो की आता म्हणजे मोटिवेट राहा आणि शेतीत जर समजा या प्रोफेशनमध्ये जायचं तर अमृत पॅटर्न शेती करा, कुठेच तुमचं नुकसान होणार नाही, नक्कीच समृद्धी होणार आपल्या शेतकऱ्याची.
हं. हं. Okay, thank you.